अंजनगाव सुर्जी तालुक्यातील आदर्श ग्राम खीरगव्हाण येथील जिल्हा परिषद शाळेच्या प्रांगणात तहसील प्रशासन अंजनगाव सुर्जी आणि ग्रामपंचायत खीरगव्हाण यांच्या संयुक्त विद्यमाने चालू वर्ष 2022 ते 2023 या नवीन वर्षाकरिता अंजनगाव तहसीलचे तहसीलदार अभिजित जगताप यांच्या संकल्पनेतून नवे वर्ष नवा दाखला हा उपक्रम नवीन वर्षाकरिता राबविण्यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी खीरगव्हाण ग्रामपंचायतचे सरपंच पुरुषोत्तम घोगरे, प्रमुख अतिथी आणि मार्गदर्शक म्हणून अंजनगाव सुर्जी तालुक्याचे तहसीलदार अभिजित जगताप हे होते. कार्यक्रमस्थळी विद्यार्थी, शेतकरी तसेच नागरिकांना उत्पन्नाचे दाखले आणि अधिवास प्रमाणपत्राची आवश्यकता आहे. नागरिकांकडून आवश्यक दस्त आणि शासकीय फी घेऊन त्या ठिकाणी संबंधितांना दाखले मान्यवरांच्या हस्ते वितरित करण्यात आले. राबविण्यात आलेल्या या उपक्रमामुळे लोकांचा वेळ, पैसा आणि श्रम वाचून गावातच सोप्या रीतीने उत्पन्नाचा दाखला प्राप्त होत असल्याने जास्तीत जास्त नागरिकांनी या शासनाच्या उपक्रमाचा फायदा घेऊन दाखले काढून घेण्याचे आवाहन तहसीलदार अभिजित जगताप यांनी केले. तसेच सरपंच सेवा महासंघाचे संस्थापक अध्यक्ष तथा सरपंच ग्रामपंचायत आदर्श ग्राम खीरगव्हाण यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात आगामी काळात शासकीय जागा भरण्याच्या कामी उत्पन्नाचा दाखला आवश्यक असल्याचे तहसीलदार यांच्या संकल्पनेतून राबविण्यात आलेला हा उपक्रम किती लोकोपयोगी आहे याचे महत्त्व पटवून देऊन सर्व नागरिकांना याचा लाभ घेण्याबाबत सांगितले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मंडळ अधिकारी राजेश मिरगे यांनी केले. या कार्यक्रमाचे आयोजन आणि यशस्वीतेकरिता गावाचे पोलीस पाटील राजेश घोगरे, मंडळ अधिकारी राजेश मिरगे, तलाठी रंजना गावंडे, ग्रामपंचायत कर्मचारी अजय बाविस्कर, संदीप अगडते, सेतुचालक अनंता धोटे, संगणक परिचालक पपेश पाठक यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे संचालन दयालकर यांनी केले, तसेच उपस्थितांचे आभार मानले. या कार्यक्रमाला पोलीस पाटील निंभारी महेंद्र धोटे, वृषाली घोगरे, नितीन घोगरे, सागर घोगरे, रत्नदीप घोगरे व महिला शाळेचे विद्यार्थी यांनी उपस्थित राहून उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. गाव पातळीवर महत्त्वाचे उत्पन्नाचे दाखले वितरित करण्यात आल्याने उपस्थित गावकऱ्यांनी समाधान व्यक्त केले. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.